मित्रांनो, आत्ता चालू सीझनमध्ये एक चांगला पळणारा बैल पक्षा, बारामतीचा पक्षा, चांगल्या ठिकाणी पळून एक चांगली सुरुवात केलेली आहे आणि आपण नवीन अशा पळणाऱ्या बैलांना नेहमी प्लॅटफॉर्म देत असतो. ब बैल कुठला? बारामती सांगितलं पण प्रॉपर.
बारामतीच प्रॉपर आहे.
बरं, कुठनं घेतलाय हा?
आपल्या घाटावणी शिरस वस्ती.
शिरस असते.
हो, स सतीश जाधव, राहुल फौजी त्यांच्याकडनं घेतलेला आहे आपण बैल.
हां हां बर. काय काय मी जसं म्हणलं की चांगला पळणार बैल, काय काय ह्याचे थोडं आपण परफॉर्मन्स पळणं आहे ते सांगा.
आता आम्हाला एवढं अजून समजत नाही, पण बैल भरपूर पळतो एवढंच आम्ही सांगू शकतो.
हम्म. पण कुठं कुठं घेतलेत नंबर ते ना?
आता त्या दिवशी गुळूंच्या लायकांना एक नंबर केला.
कोणाबरोबर होता?
समीर भोईर त्यांच्या ऐकाना बैला भोलाबरोबर एक नंबर होता.
हम्म. बोला बैल. हां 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 हां.
अजून त्या दिवशी ऐकाना चिक्याबरोबर पळाला, तिथं आम्ही तीन नंबर केला कारोंड्यांचा.
कोणता चिक्या? बरं, जगतापांचा विक्रम, विक्रमी खरेदी.
मोठी खरेदी, विक्रमी खरेदी.
हां हां.
अजून दुसरा गणाभाऊ, तिथंच आम्ही तीन नंबर केला मायणी मैदानातच.
हम्म.
आणि प्रत्येक मैदान हे ओपनचं मैदानच खेळतोय आम्ही ह्याच्यावर.
बर बर.
हो, आदतला नाही पळवत आम्ही.
पहिल्यांदाच नाद का? पहिल्या नादातच बैल आहे?
हो, पहिलाच बैल आहे आमचा आणि पहिल्याच नादात ह्या बैल लागला.
अरे वा. बरं बरं बरं. पहिल्याच नादात एक गुलालाचा बैल भेटणं, कितीची खरेदी वगैरे काय आहे?
आता बैलाच्या एका नाही लक्ष्मीची आम्ही नाही किंमत करू शकत.
हां हां हां.
हां, फक्त आम्हाला कमी किमतीत मिळाला आहे असं काही नाही, लय महाग नाही भेटला.
नाही हा तर हां हां बरोबर. मी नेहमी म्हणतो की कुठल्याही मालकाला आपला नंदी अनमोल असतो आणि हे तुम्ही तुमच्या वाक्यावरून सिद्ध बी केलं. पण मला सांगा, ज्यावेळेस आणला काय माहिती नाही, मग हे नियोजन वगैरे करणं, कारण नियोजनामुळं बैलाचं यश अपयश ठरत असतं.
काय आहे, आमचं नियोजन कोराळ्याचा छोट्या ड्रायव्हर आहे ना, हा करत होता.
हम्म, हम्म,
त्याने आम्हाला भरपूर साथ दिली आणि तोच नियोजन करत होता.
हम्म.
म्हणजे आम्हाला त्याला पाणी करायची बी आम्हाला माहिती नव्हती, सगळं काही तो करत होता.
हां. हम्म,
पण संबंध येत गेले, असे ड्रायव्हर हे मित्र कंपनी वाढत गेली, म्हणून सगळ्याची साथ मिळते आता आम्हाला.
हम्म, हम्म. पळायला लागला, गुलालाला बैल राहायला लागला तेव्हा साथ वाढली का पहिल्यापासून?
तसं नाही, पण पहिल्यापासून छोट्याने साथ दिली.
हां.
त्याच्यानंतर आता ऐका ना, गाडी हाणायला आटील ड्रायव्हर आहे, मोरगावचा संतो ड्रायव्हर, माळेगावचा छोटे, अजून रामसवाडीचा सोन्या ड्रायव्हर, आटील ड्रायव्हर, हे नामांकित ड्रायव्हर नाही का.
हम्म, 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 हम्म.
अजून परसू ड्रायव्हर बी गाडी हाणतोय.
नाही, सर्व सर्वांना नाही.
पण सगळ्यात साथ आहे का नाही, सुरुवातीच्या कठीण काळात की बैल खराब होता त्यावेळी आम्हाला पैरे कोण देत नव्हते ना, तेव्हा छोट्याच्या ह्याच्यावर आम्हाला बैल द्यायचे त्या शब्दावर.
हां. काय अडचण यायची ज्यावेळेस तुम्ही पहिला, आता तुम्ही नवीन बैलगाडीतलं काही माहीत नाही आणि ह्या क्षेत्रात सहसंबंध बनवणं, लोकांच्या ओळखी असणं महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीनं अडचण आली ती सांगा.
आता अडचणीला आता सध्याला सुद्धा काय झाले, बैल पळत असला तरी आम्हाला टॉपचा बैल अजून मिळालेला नाही. आमचं म्हणणं एकच आहे की बैल मोठा जरी मिळाला तर त्याला बैल आमचा कमी पळणार नाही.
हम्म. बर, कुठनं पळतो हा पक्ष्या? उजवीनं डावीनं?
डा दोन्ही खांदी पळतो, कड दोन्ही खांदी कड.
दोन्ही खांदी. हा, कडन पळतो.
हो, कडनी पळतो.
बर, आता ह्या बैलाकडं पाहिलं तर एक प्रचंड मोठा बैल आणि एक असा तगडा बैल आहे. दाताला वगैरे कसा आहे?
आता चौसा होता, आता पाचवा दात लावला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता ही तुम्ही म्हणताय की मी प पहिल्यांदा ह्या नादात आहे, पण तुम्ही काय करता मग काय?
माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे बारामतीचा प्रॉपर.
बारामतीत प्रॉपर? हां,
आणि माझ्याकडं मला पहिला छंद हा श्वान शर्यतीचा होता.
बर.
माझ्याकडं लंका नावाचे ना नामांकित मादी आहे.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही श्वान क्षेत्रात कोणाला विचारलं तरी ती नावाशी माझं सांगतील.
हम्म हम्म.
बारामती म्हणलं की लंका.
बर, लंका आणि आता हा पक्ष. श्वान शर्यत आणि बैलगाडा शर्यत साम्य काय दिसतंय तुम्हाला?
साम्य त्या श्वान शर्यतमध्ये आहे का नाही, दोघं जण जरी गेलं ना तरी श्वान शर्यत खेळता येते, खर्च कमी आहे.
खर्च कमी आहे थोडक्यात.
आणि दोघं जण गेलं तरी टू व्हीलरवर सुद्धा ती शर्यत खेळता येते.
एक हा
पण ह्याला काय आहे की ह्याला खर्च आहे, ह्याला फोर व्हीलर गाडी आणि दहा जण लागतातच, हे साम्य आहे.
हम्म हम्म हम्म. आणि मी काय काय ब- घेतलेलं आहे श्वान शर्यतीच्या मुलाखती, काय काय जणांनी तर टू व्हीलरवर ते श्वान नेलेलं आहे आणि येताना फोर व्हीलर आणलेत.
हो, मध्यभागी. हो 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 शंभर टक्के.
हे श्वान शर्यतीत होऊ शकतं. पण आता श्वान शर्यत असलं की कमी खर्चिक कर आणि हा खर्चिक खेळ, तर खर्चाचा ठीक आहे बॅलन्स करणं, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणं टीम जमवणं, तरी कशी जमवली, कारण माहीत नाही एवढं ना ह्या क्षेत्रात.
आता काय आहे की निलेश भोसले हे आमचं जीवाचा माणूस आहे, अजून आकाश आंबोरे, म्हणजे बैल हरो नाही तर जितो, हे बैलाबरोबर असणार तर असणारच.
हम्म हम्म
आणि हे कसं आहे, संबंध बी आहेत ह्या हिशोबाने.
हम्म हम्म
आता हे गणेश शेठ आहेत, त्यांचा बिल्डर की व्यवसाय आहे, तरी सुद्धा ही बैलासाठी आज खास करून आले बारामतीहून, ती भोसले आमचे मित्र.
गणेश. हां हां, म्हणजे एक बैल बघा सगळ्यांना एकत्र करतो.
हो हो हो.
पण आता मला हे सांगा, मला आवडेल कारण तुम्ही नवीन पहिल्यांदा आहे, कसं बघताय हे बैलगाडी क्षेत्र? ठीक आहे, बैल पळतोय सगळ्या गोष्टी, पण एकंदरीत बैलगाडी क्षेत्राविषयी तुम्हाला काय वाटतं?
काही माणसाने फक्त शब्द दिलेला पाळला पाहिजे. याच्यात काय झाले, आज देतो म्हणणारा उद्या बैल द्याय नाही.
तुम्हाला अनुभव आला?
अनुभव कमी दिवसात आला. अजून आम्हाला पुढल्या पुढल्या महिन्यात पुसेगावच्या मै मैदानाला आम्हाला वर्ष होते, म्हणजे वर्षाच्या आतमध्ये आम्हाला अनुभव आलाय.
कमी दिवसात आला? हां हां, पाळत नाहीत का शब्द?
नाही पळत. आणि आम्ही मात्र ज्याला शब्द दिल त्यावर शब्द आम्ही पूर्णच करतो.
कशामुळे वाटतंय तुम्हाला का पाळत नसतील? तुमचं निरीक्षण सांगा, कारण तुम्ही थोडं फिरता.
त्यांना असं वाटत असेल की बाबा आमचा बैल थोडासा कमी पळत असेल, पण आम्ही त्यांना दाखवून दिले, ज्यांनी डावलले त्यांच्या गाड्या सीमेला यांनी मारले.
हम्म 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 हम्म
म्हणजे आम्ही बोलण्यापेक्षा आमचा बैल बी त्यांना दाखवतोय, बाबा आपण बी पळ हाय, पळू शकतो आपण.
हम्म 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 हम्म. बरोबर, ह्या सगळ्याला उपाय बैल पळणं असं आहे, असंच आहे.
हो, बैल पळणं.
आता ज्यावेळेस आपण पहिल्यांदा नादात येतो तर काय काय गोष्टी एक अट्रॅक्शन असतं की ह्याच्यामुळं नादात आलो, तर तुम्ही नादात का आला ह्या ते सांगा.
आम्हाला लारा बैल आहे ना, हा पळत असताना त्याचा पळ जरा नाही का छान वाटला आणि एक दोन मैदानात गेलो ती लारामुळेच आम्ही गेलो बघायला.
हम्म. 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 ला लारा बरं.
लारा त्या बैलामुळं आम्ही ह्या क्षेत्रात आलोय.
हम्म. बर, घरच्यांची काय प्रतिक्रिया असते?
घरच्यांची काय सुरुवातीला दोन मैदानात गेल्यामुळं तर आमच्या घरचे काय म्हणले की जातोय तर स्वतःचा बैल घे ना, मग आईनेच ह्या बैलाला पैसे दिलेत घ्यायला, पाठिंबा दिला.
हां हां, पाठिंबा दिला मग काय?
घरनंच मला सपोर्ट आहे.
हां, काय काय जण पाठिंबा देत नाहीत.
नाही नाही घरचंच सपोर्ट आहे मला.
बर, आता हे झालं, थोडी माहिती घेतली. आता ज्यावेळेस बैल ज्यावेळेस आपण आणला, पळायला लागला, गुलालात राहायला लागला, ज्यावेळेस गुलाल भेटतो त्यावेळीची मानसिकता आसपासच्या लोकांची जे तुम्हाला ओळखत नसतील कशा पद्धतीनं बदलते ती सांगा.
आता त्या लोकांचं काय होतंय, गुलाल झाल्यामुळे ना चार लोकांचे आम्हाला कॉल येतात, पण आता आम्ही द्यायचा कोणाला असा प्रश्न पडतोय. एका मैदानाला तर आपण एकाला देऊ शकतो, पण ती तीन जणांना नाही म्हणल्यामुळे ना त्यांना राग येतोय.
हम्म. हम्म.
आता ह्याच्यावरचा आम्हाला सोल्युशनच अजून समजलं नाही, नक्की करायचं काय.
बर, स्पष्ट नकार हे चांगलं सोल्युशन आहे असं म्हणेन मी. एवढा मोठा नाही तुम्हाला मार्गदर्शन करण्या एवढा, पण स्पष्ट नकार असेल तर त्या माणसाला अडचण येत नाही.
हा, पण आता एका मैदानात आपण एकाला देऊ शकतो ना, पण ती चार जणांनी मागितलं ती नाराज होतात ना आपल्यावर.
हम्म. नाही सांभाळावं लागतंय सगळं.
हा, सम त्यांना म्हणावं लागते बाबा नेक्स्ट टाईम आम्ही तुम्हाला देतो, घ्या सांभाळून आम्हाला.
ही मोठं चॅलेंज आहे का बैलगाडी क्षेत्रात की माणसं सांभाळणं, नकार तर कोणाला देता नाही <laughs> आणि होकार बी देत नाही.
नाही तसं काय आहे की पायऱ्याला बी तसंच होतंय, ड्रायव्हर की क्षेत्रात बी तसंच होतंय, सुटी मेकरच्या ह्यांना बी तसंच होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे नाही का सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागते.
हम्म. बरोबर, सांभाळून घेऊन पुढं जायचं.
आम्हीच त्यांना म्हणतोय आम्हाला बी तुम्ही सांभाळून घ्या, काय चुकलं असेल.
बर, आता कोणाला पक्ष पाहिजे असेल पैऱ्यासाठी तर काय बघणार त्या बैलाच्यात? पळ तर बघणार, पण अजून काय बघणार का? म्हणजे त्याचा आर्थिक स्तर काय, बाकी गोष्टी ज्या काय काय तुम्ही आता आलाय त्यामुळे तुम्हाला माहिती आहेत, पैसे देणे घेणे काय बघणार पैरा पाहिजे असेल तर तो
नाही नाही आता आम्हाला फक्त एकच, बैल पाळणार असेल तर आम्हाला कोणी कॉल करावा, आम्ही त्याला बैल देणार.
देणार?
हो, फक्त बैल त्याला त्याच्या तोडीचा पाळणारा पाहिजे.
होय.
हो.
पायऱ्यात नियोजन कोण हे बघतात का कोण?
हा, ही काय निलेश भोसले, रमेश बनकर, आटील ड्रायव्हर, अजून छोटे कोराळ्याचा रमेश बनकर, हो काही गाडीत बसलेत, ही मेन आहेत आमची.
हां हां हां. हम्म. हम्म. बरं बरं. <laughs> मेन चेहरा माग असतो कायम.
हो.
आता आपण मुलाखत तर मी तर महाराष्ट्रभर घेतच असतो, पण एक वेगळा आणि एक आपण म्हणू मोठा बैल आहे.